नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत. post office विभागात 44,228 जागांसाठी मेगा भरती पोस्ट विभागामार्फत काढण्यात आली आहे. शाखा पोस्टमास्टर व सहाय्यक पोस्टमास्टर या पदासाठी पोस्ट विभागाच्या विविध कार्यालयामध्ये रिक्त पदे भरण्यासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज सबमिट करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतःची नोंदणी करून घेणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी आपला एक सक्रिय मोबाईल नंबर आणि ईमेल पत्ता आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी उमेदवाराकडे फक्त एकच नोंदणी असणे आवश्यक आहे. डुप्लिकेट अर्ज भरण्यास परवानगी नाही. अगर डुप्लिकेट अर्ज भरला गेला तर सर्व उमेदवारांचे अर्ज यामध्ये रद्द केले जातील. यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे कागदपत्र द्यायचे नसून फक्त पोर्टलवर एक पासपोर्ट फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करायची आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मूलभूत संगणक म्हणजेच MSIT प्रशिक्षण कोर्स पूर्ण केलेला असला पाहिजे. यामध्ये वयाची अट 40 वर्षापर्यंत दिली असून SC ST 5 वर्षे दिली आहे. OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो 5 ऑगस्ट 2024 आहे. तर अर्जामध्ये आपल्याला काही बदल करायचे असेल तर ते 6 ते 8 ऑगस्ट 2024 पर्यंत करता येतील. निवड प्रक्रिया ही मेरिट लिस्टच्या आधारे करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात गुणवत्ता यादी आणि दुसऱ्या टप्प्यात कागदपत्राची पडताळणी करण्यात येणार आहे.